शुभविवाह या मालिकेच्या 30 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो खरा भूतकाळ, अपूर्वाचा खरा चेहरा, त्याचबरोबर अपूर्वाचं असलेलं हे सगळं गूढ वागणं, या सगळ्याचा खुलासा आजच्या भागात प्रेक्षकांनो होणार आहे. काही झालं तरी सुद्धा आकाशभूमीच्या आयुष्यामध्ये आता ह्या अपूर्वाचं येणं हे काय कारणासाठी नियोजित आहे हे सगळं सगळं या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर बघू. अपूर्वा सांगायला लागते की या घरची सून म्हणून मला समजते की तुम्हाला या सगळ्याचा किती त्रास होतोय ते, पण एक ACP असल्या कारणाने मला हे सगळं करावंच लागणार आहे, कितीही तुम्हाला वाटलं तरी सुद्धा, आणि त्यासाठी मी आधीच तुम्हाला सॉरी बोलते. असं म्हणत अपूर्वा त्या रूमचे दार उघडायला लावते. रूमचं दार उघडून अपूर्वा आतमध्ये येते आणि आत आल्यावरती ती म्हणते, म्हणजे तुमच्या घराला बघून वाटतच नाहीये की ही रूम आता तुमच्या घराचा एक भाग आहे. बरेच दिवस ही रूम दुर्लक्षित राहिलेली आहे, ही गोष्ट कळून येते आहे, असं अपूर्वा म्हणायला लागते. तोचपर्यंत ती आता इकडे तिकडे पाहते, तिला काही पुरावा भेटतोय काय भेटतोय याबद्दल बरोबर ती आता पाहत असताना आकाशभूमीला उगाचच चिंता वाटायला लागते. ते दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि त्यांच्या मनामध्ये एकच विचार असतो की 7 वर्षापूर्वी आपण आता ही खोली सगळी साफ करून पुरावे मिटवण्याचा प्रयत्न तर पूर्णपणे केला होता, पण या सगळ्यामध्ये आता अजूनही काही नजर चुकीने पुरावे आपल्याकडे जर का राहिले असतील तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल असा ती विचार करते. आणि आता इकडे अपूर्वाला एकूण 3 आता गोष्टी अशा सापडतात की ज्याचा आधार घेत ती आता त्या मुळापर्यंत पोहोचणार असते. इकडे अपूर्वाला सगळ्यात पहिले सापडतो रागिणीचा फोटो. रागिणीचा फोटो सापडल्यावरती अपूर्वा आता सांगते, अच्छा याच का त्या रागिणी पटवर्धन, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये विचार करत असताना तिच्या हातात तो पेपर सुद्धा सापडतो, ज्या पेपरमध्ये बातमी आलेली असते की रागिणी पटवर्धन यांनी इंडिया सोडून त्या आता बाहेर गेलेले आहेत. महाजन गार्मेंटच्या CEO Ragini Patwardhan देश सोडून फरार, ही दुसरी बातमी. तिसरी बातमी म्हणजे तिच्या हातामध्ये अचानक अनाहूतपणे आता कदाचित भूमी आकाशच्या नजर चुकीने राहिलेली डायरी सापडलेली आहे रागिणीची. कदाचित या डायरीमध्ये काहीतरी महत्त्वाचं असू शकतं जे आकाशभूमीच्या आत्तापर्यंत लक्षातच आलेलं नाहीये आणि त्यामुळे ते दोघं जण जरा अस्वस्थ आहेत. मग आता ह्या 3 गोष्टी घेऊन रागिणी तिथून निघालेली आहे. रागिणी बलदेवला सांगते, ठीक आहे, म्हणजे या बाईने तुम्हाला सगळ्यांना खूपच त्रास दिलेला आहे, या गोष्टी मला चांगल्याच माहिती आहेत. ही बाई तुम्हाला जो काही त्रास देत होती पण आत्ता हे सगळं संपणार आहे. काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी या बाईने जो तुम्हाला त्रास दिलाय त्याचा भरपाई घेणार. ही कुठेही अख्ख्या जगात कुठेही लपलेली असेल ना हिला शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये आणि त्यामुळे तुम्ही चिंता करायची कुणीच गरज नाहीये, मी तिला शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत हे जे ती शेवटचं वाक्य बोललेली आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे आकाश आणि भूमी हे जरा जास्त अस्वस्थ झालेत, कारण हिने जर का खरंच शोध घेण्याचा प्रयत्न केला तर खूपच गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील हे त्या दोघांना समजलेलं असतं. त्यानंतर इकडे आता आकाश भूमी वरती गच्चीवरती येतात. गच्चीवरती आल्यावरती आता इकडे भूमी सांगते, काय आहे हे आकाश, म्हणजे आता आपल्या आयुष्याची पर्वणी सुरू झाली की काय, आपल्या आयुष्यामध्ये कठीण काळ सुरू झालाय की काय, तुला काय वाटते? यावरती आकाश म्हणतो, भूमी इतका विचार करू नकोस. त्यावरती भूमी म्हणते, बघ ना, म्हणजे आत्ता जर का अपूर्वाने ही केस घेतली आणि आत्तापर्यंतचा अपूर्वाचा रेकॉर्ड बघता एक गोष्ट आपल्याला लक्षात येते का की अपूर्वा कोणत्याही बाबतीमध्ये काहीही झालं तरी माघार घेणारी व्यक्तीच नाहीये. ती काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्या प्रकरणामधून ती आता यावरती भूमी सांगायला लागते, आकाश मला खूपच चिंता वाटती आहे, जे काही आता आपण विचार केलाय आणि या सगळ्यामध्ये आता तसंच घडलं तर म्हणजे आता अपूर्वाचा एकंदर रेकॉर्ड बघता ती प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचेल. ती आता इकडे म्हणजे रागिणी आत्या कुठे आहेत, काय आहेत या सगळ्यापर्यंत जर का ती पोहोचली तर आपल्यासाठी ही गोष्ट खूपच कठीण असणार आहे. म्हणजे बघ ना, तिला कळलं की रागिणी आत्या फॉरेनला गेलीच नाही, देश सोडून गेलीच नाही, हे जर का तिला कळलं तर मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम होईल आणि मग हे सगळं आपल्यापर्यंत शेकेल. आकाश म्हणतो, बरोबर बोलतेस तू भूमी, मला तुझं म्हणणं 100% पटतंय. काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये रागिणी आत्या म्हणजे ह्या लँड घोटाळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि हा घोटाळा आता इतका मोठा आहे ना की यापर्यंत पोहोचण्यासाठी ती आता प्रयत्न 100% करणार आणि जर का खरंच तिला या सगळ्यामध्ये आपल्याबद्दल काही समजलं तर काही खरं नाहीये, खूप मोठा गोंधळ होऊ शकतो आणि अपूर्वाला समजवणार तरी कोण, मला खरंच कळत नाहीये. यावरती मग आता भूमी सांगते, मला जे काही संकेत मिळत होते ते हेच संकेत होते का आकाश, की आता अपूर्वा आपल्या आयुष्यात आल्या कारणाने आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे सगळं भोगावं लागणार आहे. तुला काय वाटतं आकाश? यावरती आकाश म्हणतो, मला काहीच कळत नाहीये. बरं, या दोघांचं जे काही बोलणं चालू असतं तितक्यात मागे येऊन बलदेव कधी उभा राहिला हे दोघांना सुद्धा प्रेक्षकांना कळत नाही आणि त्याच वेळेला बलदेव तिकडे येतो आणि मला माहिती आहे सगळं असं म्हणत तो तिकडे उभा राहतो. आता याला काय माहिती आहे या गोष्टीचा दोघांनाही काहीच सुगावा लागत नाही प्रेक्षकांनो आणि दोघं जण त्याच्याकडे एकदम असं विचित्र नजरेने पाहत असतात. त्यावेळेला बलदेव आता सांगायला लागतो, तुम्ही दोघं जण खरंच माफ करा, कारण हे जे काही चाललंय ना या सगळ्यामुळे आता मला म्हणजे तुमच्या दोघांची माफी मागायची खूप हे वाटते, मी खरंच चुकलोय, म्हणजे मी अपूर्वाला समजवेन, काही झालं तरी सुद्धा हा विषय निघाल्यावरती तुम्हाला दोघांना किती त्रास होतोय हे मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा मी अपूर्वाशी बोलतो, तिला सांगतो की जर शक्य झालं तर या केसमधून तू आता माघार घे जर का हे तिला शक्य झालं तर नक्की आपल्यासाठी खूपच बरं होणार आहे. यावरती आकाश म्हणतो, बरोबर बोलतोयस तू, तू बोलून बघ तिच्याशी, जर का तिच्याशी बोलल्यामुळे आता ह्या गोष्टी सॉल्व्ह होत असतील तर नक्कीच बरं होईल. कारण कसं आहे, पुन्हा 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 आपल्या घरामध्ये तो सारखा विषय निघणं किंवा पुन्हा पुन्हा आपल्या घरामध्ये सारखं सारखं तेच तेच बोललं जाणं, या गोष्टीमुळे जर का आपल्याला त्रास होत असेल तर हा विषय न काढलेलाच बरा, असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती बलदेव म्हणतो, चिंता करू नको आकाश, मी अपूर्वाशी बोलून घेतो, तिला ही केस सोडायला सांगतो. बलदेव निघून गेल्यावरती लगेचच आता इकडे भूमी सांगते, आकाश ही गोष्ट बरीच होईल ना, म्हणजे आपल्यासाठी हे चांगलंच आहे की नाही? काही झालं तरी सुद्धा जर का बलदेव दादांच्या सांगण्यावरून हे सगळं थांबलं तर नक्कीच चांगलं आहे आणि त्यामुळे चिंता करू नको, सगळ्या गोष्टी नीट होतील, असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे आकाशला सुद्धा होप्स वाटायला लागते. आता आकाश काही कॉन्फरन्स निमित्त प्रेक्षकांनो आउट ऑफ टाउन आहे आणि त्याच वेळेला रात्री झोपेतच क्षितिजाला खूप भयानक स्वप्न पडलंय. क्षितिजाला आपले आई वडील आपल्यापासून दूर चाललेले आहेत हे ज्या वेळेला स्वप्न पडलेले आहे त्यावेळेला ती झोपेत उठवते, आई बाबा आई बाबा मला सोडून कुठे जाऊ नका. त्यावरती आता भूमी उठते आणि काय झालं बाळा, काय झालं असं म्हणायला लागते. त्यावेळेला मग आता क्षितिजा सांगते, मी खूप भयंकर स्वप्न बघितलं, आई बाबा मला सोडून चाललेले आहेत असं मला दिसलं. असं म्हटल्यावरती ती आता खूपच घाबरते आणि क्षितिजाला सांगायला लागते, बाळा असं काही होणार नाहीये, तू बिलकुल चिंता करू नकोस, असं म्हणत ती क्षितिजाला समजवायला लागते. आणि त्यानंतर ती विचार करायला लागते, हा कोणत्या गोष्टीचा संकेत आहे का, म्हणजे ही गोष्ट आता काहीतरी मला सुचवू इच्छिते का, काहीतरी गडबड आहे, असा ती विचार करत असताना इकडे ACP Apurva आपल्या कॉन्स्टेबलला सांगती आहे आणि कॉन्स्टेबलला सांगत आता ती बोलते आहे की हे बघा, काही झालं तरी सुद्धा ही बाई कोण होती, कुठे गेली, कसे गेली, कोणत्या देशात गेली याबद्दलची सगळी माहिती मला मिळाली पाहिजे. आणि त्याचबरोबर या लँड घोटाळ्यामध्ये बाकीचे जे कोणी आरोपी आहेत ना त्यांच्याबद्दलची सुद्धा आता डिटेलमध्ये माहिती मला पाहिजे. यावरती तो म्हणतो, मॅडम तुम्ही चिंता करू नका, सगळी सगळी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आम्ही आता देऊ, म्हणजे मी सगळी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता अपूर्वा विचार करते की मी त्या घरातून जी डायरी आणली ती डायरी तर मी पाहिली सुद्धा नाही, म्हणजे मला खरंच कळत नाहीये की ही डायरी मी कशी काय नाही पाहिली, नाही नाही काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की, असं अपूर्वा विचार करायला लागते. त्याच वेळेला तिची नजर त्या डायरीवरती येते आणि ती विचार करते, नाही मी ही डायरी आता पाहते, नक्की त्या डायरीचं काय प्रॉब्लेम आहे किंवा डायरीमध्ये मला आता काय माहिती मिळते का, असं ती विचार करायला लागते. ज्या वेळेला ती आता डायरीच्या दिशेने वळणार आणि ती आता डायरी पाहणार, पण त्याच वेळेला तिकडून आता बलदेव येतो. बलदेव घरामध्ये आल्यावरती लगेचच बलदेव तिकडे आल्यावरती लगेचच आता इकडे अपूर्वा त्याच्याकडे पाहते आणि अपूर्वा पाहिल्यावरती मग आता लगेचच इकडे ती पाहायला लागते आणि त्यानंतर मग आता अपूर्वा त्या सगळ्यामध्ये पाहते आणि त्याच वेळेला आता मात्र बलदेव तिला आवाज देतो. बलदेव सांगायला लागतो की अपूर्वा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. अपूर्वा म्हणते काय झालं? यावरती तो सांगतो अगं तुझी खूपच धावपळ चालू आहे ना, तर याच कारणासाठी मी तुझ्यासाठी आता हे आईस्क्रीम घेऊन आलोय असं म्हणत तो सांगतो खरं तर आपल्याला खूपच वेळ कमी मिळतो, तर आज म्हटलं चला तुझ्या आवडीचं आईस्क्रीम घेऊन तुझ्यासाठी मी यावं असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो आता आईस्क्रीम तिला देतो आणि तो आता मुद्द्याला हात घालतो. मुद्द्याला हात घातल्यावरती तो सांगतो मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे मी तुझी आधीच माफी मागतोय, मला असं वाटतं की मला रागिणी प्रकरणामध्ये तू आता हे काढून घ्यावं आणि तू हे लक्ष काढून घेऊन रागिणी प्रकरणाचा विषय सोडून द्यावा. यावरती अपूर्वा थोडीशी चिडते प्रेक्षकांनो आणि ती सांगते म्हणजे इनडायरेक्टली तू आता मला सांगतो आहेस की मी माझी ड्युटी सोडून देऊ. यावरती मग आता तो सांगायला लागतो हो म्हणजे मी तुझी आधीच माफी मागितलेली आहे आणि त्यामुळे मी तुला काय सांगतो माहितीये का, ह्या सगळ्यामध्ये आता आपल्या घरच्यांना खूपच त्रास होत आहे आणि त्यामुळे पुन्हा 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 विषय निघणार आणि म्हणून हा त्रास जर का थांबवायचा असेल तर तू ह्या प्रकरणातून लक्ष काढून घे. यावरती ती म्हणते हे बघ मला तुझं म्हणणं अगदीच पटतंय, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, काही झालं तरी सुद्धा रागिणी प्रकरण हे बंद होणारं प्रकरण नाहीये. म्हणजे आता तुला मी एक गोष्ट सांगते की या रागिणी प्रकरणामध्ये मी ही केस सोडली तरी सुद्धा, मी केस सोडली तरी ही केस घेणारे दुसरे आता पोलीस ऑफिसर आहेत आणि त्यामुळे काही झालं तरी सुद्धा मला ही केस सोडून मला उलट ही मी केस जर का आपल्या ह्याच्यात ठेवली ना तर कदाचित मला या सगळ्यामध्ये आता अपडेट तरी मिळत राहतील ना, जे आपल्यासाठी एक प्रकारे चांगलंच आहे की नाही, तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती आता इकडे विचार करतो म्हणजे बलदेव की कदाचित ही जे काही बोलते ते खरं सुद्धा असू शकतं किंवा ही जे काही बोलते ते त्याला पटत नसलं तरी अपूर्वा आपली आता केस ही सोडणार नाहीये ही गोष्ट त्याला आता चांगली समजलेली असते की काही झालं तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये अपूर्वा ही केस काही सोडेल असं वाटत नाहीये आणि त्यामुळे तो म्हणतो ठीक आहे तुला जसं वाटेल ना तसा तू विचार कर असं म्हणत तो आता तो विषय तिथे सोडून देतो आणि त्यानंतर मग तो घरी येतो. इकडे तोपर्यंत आकाश आता खूपच अस्वस्थ असतो कारण त्याला दोघींची खूप चिंता वाटत असते. मग आता आकाश ठरवतो की आपण कॉल करून बघूया भूमीला आणि मग आकाश भूमीला कॉल करतो. भूमीला कॉल करून तो म्हणतो काय झालं भूमी, असं का अस्वस्थ तू दिसती आहे, क्षितिजा बरी आहे ना? यावर ती भूमी सांगते हो आकाश, पण क्षितिजाला एक खूप वाईट स्वप्न पडलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो काय क्षितिजाला वाईट स्वप्न पडलं? यावरती ती म्हणते हो आकाश, अरे म्हणजे क्षितिजा खूपच घाबरलेली आहे. यावरती तो म्हणतो काय झालंय, म्हणजे तू मला सविस्तरपणे सांग. यावरती ती आता डिटेलमध्ये जे काही घडलं ते आता सांगायला लागते आणि त्यावरती आकाश घाबरतो आणि तो म्हणतो, जाऊ दे, तू इतका विचार करू नको, काही झालं तरी सुद्धा ती आता झोपले ना, जर ती झोपले तर तू सुद्धा शांतपणे झोपी जा, मी थोड्याच वेळामध्ये तिकडे आता पोहोचत आहे, असं आता तो सांगायला लागतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता अचानकपणे या गोष्टी चालू असताना भूमीला बाहेर कुणाचा तरी आवाज येतो. भूमी आता बाहेर जाते. आकाश म्हणतो, कोणीतरी बाहेर वेगळं व्यक्ती आलेली असेल. भूमी, मला असं वाटतंय की मागच्या वेळेला जो माणूस आला होता ना, कदाचित तोच माणूस आला असेल का आपल्याला त्रास देण्यासाठी? भूमी, मला खूपच चिंता वाटते, असं आकाश म्हणायला लागतो. त्यावरती भूमी सांगते, तू इतकं कन्फर्मली कसं काय हे सगळं बोलू शकतोस? मला आता खूप टेन्शन आले. यावरती तो सांगतो, हे बघ, तू चिंता करू नको, आत्ताच्या आत्ता बलदेव दादा आणि अथर्व यांना बोलवून घे, कारण मागच्या वेळेला जेव्हा तो माणूस आपल्या इथे आला होता तेव्हा मी गार्डनमध्ये सगळीकडे सेन्सर बसवलेत आणि म्हणून मला आत्ता इकडे काहीतरी जाणवते की कोणीतरी गार्डनमध्ये सस्पिशियस आहे आणि त्यासाठी तुला मी जे काही सांगतोय ते कर, ताबडतोब त्या दोघांना सांग आणि दोघांना लगेचच बोलवून घे आणि त्या दोघांना लगेच सगळं समजवून सांग. असं म्हटल्यावरती आता हे सगळं झाल्यावरती भूमीसुद्धा खूपच घाबरते आणि आता ती बलदेव आणि आता ताबडतोब अथर्वला आवाज द्यायला लागते. बलदेव आणि अथर्व हे दोघं जण धावत पळत येतात आणि त्याच वेळेला आकाश विचार करतो, काय चाललंय, ही ही संकटांची माळ आता आमच्या मागे का चालू आहे, असा आकाश विचार करत असताना बलदेव आणि आता इकडे अपूर्वाचं लग्न झालेलं आपल्याला दाखवलंय. बलदेव आणि अपूर्वाचं लग्न झाल्यावरती अपूर्वाची एंट्री आता घरामध्ये होत असताना भूमी तिला सांगायला लागते, लक्ष्मीच्या पावलांनी या घरात ये. बरं, आता ज्या वेळेला अपूर्वा माप ओलांडते, अचानकपणे या घरातल्या लाईट्स ऑफ होतात आणि आता लक्ष्मीच्या पावलांनी येणारी अपूर्वा ही घरामध्ये आता इकडे अवदसा घेऊन आलेली असते. त्यावरती भूमी दिवा लावते आणि काळजी करू नकोस, आपण या घरामधला अंधार दोघी मिळून नक्की बाजूला करू. पण अपूर्वाच्या डोक्यात प्रेक्षकांनो वेगळंच काहीतरी आहे आणि ती आता या घरामध्ये बदला घेण्यासाठी आली. अपूर्वा कुणाचा बदला घेण्यासाठी आली? अपूर्वा ही कोण व्यक्ती आहे? या घराशी काय संबंध? आणि त्याच वेळेला आकाशभूमीच्या रूममध्ये एक रेकॉर्डर आहे की 7 वर्षापूर्वी तुम्ही जे काही केलं ना ते सगळं मी पाहिलेलं आहे, मी त्याची साक्षीदार आहे. आणि दोघं जण घाबरतात. 7 वर्षापूर्वीचं सगळं सत्य पुन्हा एकदा समोर आले प्रेक्षकांनो आणि ह्या दोघांच्या समोर कोणीतरी साक्षीदार उभा राहिलाय. हा साक्षीदार कोण असणार? अपूर्वाचाच तर प्लॅन नसणार ना? येणाऱ्या भागामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार.